मित्रांनो, मी Rajkumar Jagtap तुमच्या सर्वांचं परत एक वेळेस एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. बघा, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एक आठ दिवसापूर्वी तुम्ही महाराष्ट्राच्या सोशल मीडियावरती तुम्ही एक पोस्ट ऐकली असेल, वाचली असेल, ते म्हणजे शरद पवार बारामतीचे काका यांचं एक पहलगाम हल्ल्यावरून एक जे स्टेटमेंट आहे ते आलं होतं. ते स्टेटमेंट वाचून किंवा पाहून ऐकून लोकांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती आणि पहलगाम हल्ल्यावरून अनेक प्रश्न मोदीवरती, शहावरती विचारले गेले. sanjay raut तर टोकाला जाऊन बोलायचे, पण आपल्याला आज बारामतीच्या काकाविषयी बोलायचं आहे. बारामतीच्या काकांना इंगा दाखवला गेला कसा, काकाचा वाका केला कसा, ते आपल्याला ह्या व्हिडिओतनं बघायचं आहे. बघा, शरद पवार काय बोलले हे आपण पहिलं बघू आणि पुन्हा आपण त्यावरती बोलू की शरद पवारांच्या बोलण्याला, शरद पवारांच्या त्यावेळेसच्या स्टेटमेंटला किती मोठी चपराक दिली आहे आणि त्यामधून कसा विजय भारतानं मिळवला, आपल्याला आज हेच एक्सप्लेन करायचं आहे. बघा, शरद पवार साहेब त्या वाक्यावर किंवा त्या विषयावर बोलताना बोलले होते की धर्म विचारून मारलं यात किती तथ्य हे माहिती नाही. म्हणजे त्या लोकांनी धर्म कोणता आहे हे विचारून मारलंय, तेथील लोक सांगतात, तिथं हजर आहेत ते प्रत्यक्षदर्शी किंवा ज्यांच्यावरती गोष्ट बितली आहे ती लोक, पण काकांना यामध्ये तथ्य किती आहे हे माहिती नव्हतं. नंबर एक गोष्ट. दुसरी गोष्ट, याआधी कधी धर्माची चर्चा झाली नाही. याआधी जे काही हल्ले झाले होते त्यामध्ये कधी धर्माची चर्चा झाली नव्हती. आणि तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्यांनी महिलांना हातही लावला नाही, त्यांनी फक्त पुरुषांना हात लावला. हेच वाक्य, त्यांनी महिलांना हात नाही लावला, त्यांनी महिलांच्या सिंदुराला हात लावला होता. कारण भारतामध्ये सिंदूर ही सौभाग्याचं देणं आहे. ते सिंदूर ही सौभाग्यवती महिलांचा एक मोठा अलंकार आहे. सिंदूर म्हणजे एक महिलांची ताकद आहे, कारण महिलांच्या कपाळावरती सिंदूर आहे, ते सिंदुरासाठी मुली स्वप्न बघतात आणि ज्यांचं लग्न होतं ते सिंदूर आपल्या प्राणाहूनही जास्त जपतात. त्या सिंदुरावरती घाला ह्या लोकांनी घातला होता आणि या लोकांना सिंदुराचा बदला सिंदुरानं न घेता सिंदुराचा बदला सिंदूर लेवणाऱ्यांनीच घेतला आणि ते दाखवून दिला.
कारण काका बोलले, काका काय बोलले, त्यांनी महिलांना हात लावला. पण बघा, महिलांचं स-, आयुष्यामधील सगळ्यात मोठं एक संपत्ती असते, तो तिचा नवरा आणि सिंदूर असतो. तो त्यांचा सिंदूर पुसला गेला, ते सिंदूर कपाळाचं पुसलं गेलं, हे त्याहून हे किती हृदयद्रावक आहे. आपल्या आईच्या कपाळाचं कुंकू पुसावं लागतं या वयामध्ये, जर ही कल्पना त्यात ज्या लेकराने केली तर त्याचं काळीज पिळवून जाते मित्रांनो. पण एवढा मोठा प्रकार होऊनही त्यावरती असे काही वक्तव्य आले होते आणि त्या वक्तव्याचा समाचार भारतातील वाघिणीने घेतलेला आहे. त्याच वाघिणी, त्याच सिंदूर लावणाऱ्या वाघिणी, सिंदूर लावणाऱ्या वाघिणीनं सिंदुराचा बदला हा चुन चुनके घेतलाय. आता नेमकं झालं काय बघा, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका, जे काही मिराजची चालक, ह्या दोन वाघिणींनी गगन भरारी घेऊन आकाशामधनं वार करून त्यांनी फक्त आतंकवादी तळ जे आहेत, ज्या ठिकाणी आतंकवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर, हेडक्वार्टर्स जे आहेत, ते फक्त त्यांनी उडवून लावलेलं आहे नऊ ठिकाणचं. पण त्यांनी कोणत्याही पाकिस्तानी सैन्यावरती, त्यांनी कोणत्याही पाकिस्तानी चौकीवरती त्यांनी चुकूनही हल्ला केला नाही. तर मोदींचं वाक्य होतं की घुसू घरात घुसून तुम्हाला ठोकीन, प्रत्येकाला ठोकीन, म्हणजे दहा सुद्धा पिढ्या ते पाहून त्यांना त्यांची रूह कापेल, त्यांचा आत्मा थरथर करेल. या नऊ ठिकाणी ज्यांनी त्यांचे सगळं उडवलंय, त्या उडवणाऱ्या ह्या दोन सिंदूर लावणाऱ्या स्त्रियाच आहेत आणि दोन त्याच महिला शक्ती आहेत. <clears throat> आता जगालाही कळलं असेल की सिंदुराची पॉवर काय. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो पाकिस्तान. आता ही अशी अवस्था पूर्ण जगामध्ये होऊन बसली आहे. या एका सिंदुराची किंमत पूर्ण जगाला कळाली आहे की सिंदुराची किंमत काय असते, त्या सिंदुरासाठी काय काय होतं. ती चूक, एक चूक पाकिस्तानला महागात पडली आहे. ते म्हणजे एक महिला म्हणते माझ्या नवऱ्याला मारलंस, मला हे मारून टाक. त्यावेळेस तो पुढचा नकाबधारी तो व्यक्ती म्हणतो की तुम्हें जिंदा रहना है जाके मोदी को बता. याचं उत्तर याच वाघिणीने दिलेलं आहे. आज पाकिस्तान बिथरलाय, पाकिस्तान थरथर कापत आहे. आता ही अवस्था ही याच महिलांनी केलेली आहे. त्या महिलांना त्या आर्मीनी हातही लावला नव्हता, सॉरी त्या नालायक लोकांनी, त्या हरामखोरांनी हातही नव्हता लावला, त्यांनी हात फक्त पुरुषांना लावला. असं बोलणाऱ्या काकांना ही एक मोठी चपराक.
कारण सिंदूर, operation sindoor ही एक असं ऑपरेशन आहे, हे ऑपरेशन कधी भूतकाळामध्ये झालं नाही. हे ऑपरेशन सध्या नरेंद्र मोदींच्या माध्यमातून भारतानं ह्याची देही याची डोळा पाहिलेला आहे. एका चुटकीभर सिंदुराची किंमत कुणाकुणाला किती भोगावी लागते ही यातून मित्रांनो समजतंय. आणि तेच शरद पवारांचं वाक्य, ते वाक्य म्हणजे त्या ठिकाणी त्या आतंकवाद्यांनी महिलांना हातही नाही लावला, फक्त त्यांनी पुरुषांना हात लावला. पण ह्याच महिलांना त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून शंभर किलोमीटर त्यांनी जाऊन त्यांच्या नऊ जे नऊ ठिकाणं आहेत, नऊ नऊ स्पॉट आहेत ते उडवले. या ठिकाणी याच्या माध्यमातूनच ज्या गोष्टी समोर येतात, ज्या गोष्टी बोलल्या जातात, त्याचा आम्हाला अनुभव असा वाटतो की खरंच आपण आज या भारतामध्ये जन्माला आलोय, आपण यांच्या छत्रछायेखाली आज वावरतोय, याचा अभिमान हा पूर्णपणे वाटतोय. आणि हे फक्त सुरुवात होती, पण आता यावरतीही काही प्रतिक्रिया येतीलच बरं का, येणार नाही असं नाहीत. हे जे हिरवे साप आहेत, हे साप आहेत ना अस्थिंचे, हे मध्ये वळवळणारच. त्यामुळं आपल्याला हे आता जागरूक राहायला पाहिजे. एकेकाळी बघा भारतामध्ये ज्यावेळेस बॉम्बस्फोट व्हायचे त्यावेळेस एक बॉम्बस्फोट हा मुस्लिम भागातही झाला, हा दाखवायचा प्रयत्न कोण केला हे महाराष्ट्राला माहिती आहे, तर परत सांगायची गरज नाही. पण या ठिकाणी आता शंभर किलोमीटर आत जाऊन ठोकले, तेही भारताच्या सिंदूरधारी महिलेंनी. हे एक वाक्य पूर्ण महिलांच्या अंगामध्ये असं स-, रक्त संचारल असं आहे आणि एक जगाला मिसाल दिलेली आहे. <clears throat> लोक म्हणतात ना, म्हणतात ना, अब खून का बदला खून से लेंगे, जान का बदला जान से, सिंदूर का बदला सिंदूर से लिया विश्व में पहली बार. नाही कुठले फोर्स आहे ना कुठलं सैन्य आहे, फक्त वाघिणी आत शिरल्या आणि ठोकूनच बाहेर आल्या. याचा अभिमान पूर्ण भारताला वाटतोय आणि भारताच्या सपोर्टमध्ये सुद्धा अनेक मोठे मोठे राष्ट्र आहेत, कारण त्यांनाही माहित आहे पाकिस्तान एक लागलेली कीड आहे शांततेला, त्याला जागेवरच ठेचलं पाहिजे, नाहीतर ही कीड पूर्णपणे हे जग पोखरायला लागेल, याची कल्पना ही जगाला आहे, सर्वांनाच आहे. पण या ठिकाणी दुःख मित्रांनो एका गोष्टीचं वाटतंय की आपलेच लोक, भारतामधीलच नागरिक ज्यावेळेस या गोष्टी बोलतात त्यावेळेस थोडंसं मनाला वाईट वाटते, कारण आपले सत्तावीस अठ्ठावीस लोकांचं तिथं ते लोक मारले गेले, त्यांच्या घरच्यांच्या भावना आहेत, त्या भावनांचाही कोणी लोक विचार करत नाही. मग जोपर्यंत आपल्या उंबरट्यापर्यंत ह्या गोष्टी येत नाहीत तोपर्यंत शांत राहायचं का? आणि तोपर्यंत हे पुरोगामित्वाची जी पालखी आहे तुटकी फुटकी पालखी ते खांद्यावर व्हायची का, हा एक मोठा ज्वलंत प्रश्न मनाला पडतोय. पण जे काही operation sindoor होतं, operation sindoor हेच नाव सगळ्यात वेगळं आणि ह्या सगळ्या लिबरांडूंच्या तोंडावरती एक चापट आहे आपल्याला असं म्हणता येईल. पाकिस्तानच्या पुरुषांना येऊन इथं अठ्ठावीस पुरुष मारले, पण भारताच्या वाघिणी आत घुसून ठोकून बाहेर आल्या. ही काय लहान गोष्ट नाही. भारतातील रणरागिणी सुद्धा असे मोठे मोठे मोर्चे सांभाळू शकतात, असे मोठे मोठे जे स्ट्राईक करू शकतात, असे मोठे मोठे हल्ले करू शकतात. भारतामध्ये फक्त पुरुष पुढे नाहीत, महिला बुरख्यात नाहीत. भारतातील महिला सुद्धा विमानं उडवतात, लढाया करतात आणि स्ट्राईक करतात, हे दाखवून दिलंय. कारण भारताच्या सैन्यामध्ये आता ह्या सोफिया कुरेशी आहेत, व्योमिका आहेत, ह्यांनी एक नवीन इतिहास रचला गेलाय. हा इतिहास त्यामध्ये या सगळ्या बहिणीच्या अठ्ठावीस कुटुंबातील सिंदुराची वसुली ह्या दोघींनी केली आहे, एवढं शंभर टक्के खरं आहे. पण नेहमी दुःख या गोष्टीचं वाटतं, त्या सिंदुराचं काहीही सुखदुःख न वाटता काकांनी एक वाक्य बोललं होतं, ते वाक्य त्यांनी महिलांना हात नाही लावला, त्यांनी पुरुषांना हात लावला, हे खूप आत जाऊन बोचतंय मित्रांनो. आणि ह्याच वाक्याला प्रत्युत्तर हे दिलेलं आहे आणि तेही चोख आणि ठोक प्रत्युत्तर आहे. यातूनच काकाला काही सद्बुद्धी येवो एवढीच इच्छा. कारण काय, ते बोलले होते महिलांना हात नाही लावला, पण त्यांच्या सिंदूर त्यांचं कपाळाचं पुसलं गेलं होतं, त्याच महिला तिकडे जाऊन ठोकून येतात. यातच सगळ्यात मोठी चपराक काकांच्या थोबाडीत पडली आहे असं वाटतं. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, कारण तुम्ही शेअर करत नाही, तुम्ही कमेंट करत नाहीत. खाली कमेंट करायला विसरू नका. आणि तुमचं या टोटली या विषयावरती मत काय आहे, तुमचं ओपिनियन काय आहे ते पण खाली तुम्ही व्यक्त होत चला, तुम्ही मांडत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना एक विनंती आहे, व्हिडिओ पाहत जा. उद्या भेटू परत, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय हिंद.